नमस्ते मैत्रिणींनो, आज आहे चतुर्थी, तर आपण मोदक बघणार आहोत. कणिक मी गव्हाचीच पीठ घेऊन कणिक मळून घेतलेली होती. तर याची मोठी पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला आणि छोट्या छोट्या पुऱ्या काढून घ्यायच्यात आपल्याला सारण भरायला त्यामध्ये. आता ही पोळी लाटून घेऊया. तर याच्या छोट्या छोट्या पुऱ्या आपण पाडून घ्यायच्या आहेत. तर मी हे झाकण घेतलेलं आहे बरणीचं, माझ्याकडे एवढी छोटी वाटी नाही आहे. तर किती तुम्हाला छोटी मोदक करायचे आहेत, किती मोठे करायचे आहेत त्यानुसार आपण हे पाडून घ्यायचं आहे. आपण नेहमी खोबऱ्याचं स्टफिंग भरतो मोदकामध्ये, तर आज वेगळं स्टफिंग भरणार आहोत. तर अशा प्रकारचे मोदक तुम्ही गणपती आता जवळ येतच आहेत तेव्हा केले तरी चालतात. हे काढून घेऊया. हा दुधी भोपळ्याचा हलवा केलेला आहे, तो आपण याच्यात स्टफिंग म्हणून भरणार आहोत. थोडंसं पारी थोडीशी आपण पीठ लावून मोठी करून घ्यायची आहे, थोडी जाड असेल तर. पाणी पण इकडं तापत ठेवलेलं आहे, आपण उकडून घेणार आहोत. तर हे आता आपण यामध्ये घालून घेऊया. ज्या प्रकारे आपण मोदक करतो त्या प्रकारेच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. चाळणीला सुद्धा मी तेल लावून ठेवलेलं आहे. तुम्ही गव्हाचं पीठ आणि मैदा सुद्धा आपण दोन्ही मिक्स करून सुद्धा करू शकतो, पण मी गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे. या प्रकारे आपण आता मोदक करून घेणार आहोत. तर मी चाळणीला हे तेल लावून घेतलेलं आहे. थोड्या वेगळ्या प्रकारचे मोदक करूया म्हणून मी आज हे तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर नेहमी आपण खोबऱ्याचेच करतो, ओलं खोबरं, सुकलेलं खोबरं त्याचंच करत राहतो. म्हटलं आज दुधी भोपळ्याचे आपण करून चॅनलवर दाखवूया असं माझ्या मनात आलं, म्हणून मी आज तुम्हाला हे दाखवत आहे. कणिक मी मळून ठेवली होती, एक 10 मिनिटांना करूया तर लाईटच गेली, म्हणून दाखवायला वेळ झाला. पाऊस आहे त्यामुळे लाईट सारखी जाई करते, तेव्हा रेसिपी करायला सुद्धा मग असं मन लागत नाही.
ह्या प्रकारे आता आपण सगळे मोदक करून घेऊया. याची मोठी अशी पोळी लाटून झालेली आहे. आता त्या छोट्या पुऱ्या पाडून घेऊया मोदक भरण्यासाठी. ह्या प्रकारे किती लहान किती मोठे मोदक करायचे आहेत त्या प्रकारे आपण अशा पुऱ्या करून घेणार आहोत. यामध्ये आपण सारण घालून घ्यायचं आहे. मधलं सारण व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. या प्रकारे आपण मोदक करून घ्यायचा आहे. या प्रकारे आता मोदक करून घेऊया आपण. कळ्यासुद्धा आधी पाडून घेतल्या तरी चालतात, मग आतमध्ये सारण घालून घ्यायचं. असं करून सुद्धा तोंड मिटली तरी चालतात. सगळे आपण असे मोदक करून घेऊया. ह्या प्रकारे आपण सगळे आता मोदक करून घेणार आहोत. मोदक आपले सगळे करून झालेले आहेत. आता एक 10 मिनिटं याला वाफ देऊया. पाणी पण तापलेलं आहे. 10 मिनिटांनी बघूया. मोदक झाले का बघूया. छान उकडून झालेले आहेत. आता हे गार करून घेते, मग दाखवते कट करून. सगळे मोदक आपल्याला पाण्याचा हात लावून काढून घ्यायचे आहेत. मोदकावर आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. गरमच आहेत अजून. छान असं तूप सोडून घ्यायचं आहे, त्याला छान लागतात मोदक. तर मोदकाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. एक मी कट करून दाखवते, एक मोदक कट करून दाखवते. छान दुधीचा आपला हलवा केलेला होता, ते स्टफिंग भरलेलं आहे, त्यामुळे छान दिसतंय आणि लागतो पण छान हा मोदक. नक्की करून बघा मैत्रिणींनो. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.